गाईचे हार्मोन्स इनबॅलन्स झालेले असतात, यामुळं गाई हिट दाखवते आणि अशा टायमिंगला जर आपण AI केलं, इंजेक्शन भरलं ना, तर गाई राहत नाही, गाई रिपीट होते. मग अशा टायमिंगला आपण काय करायचं यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय झालं की आपली गाई 2 महिन्यानंतर रिपीट झाली, म्हणजे आपण चेक करायला 2 महिन्यानंतर गाई हिटवर आली. 2 महिन्यापूर्वी आपण गाईला AI केलं होतं, 2 महिन्यापर्यंत गाईनं कुठली हिट दाखवली नाही आणि 2 महिन्यानंतर गाई हिटवर आली, म्हणजे रिपीट झाली. अशा टायमिंगला आपण गाईची पिशवी साफ करून घेतली, म्हणजे गाईच्या पिशवीत औषध सोडलं. औषध सोडल्यानंतर गाईनं 4 दिवसात परत हिटवर आली. अशा टायमिंगला 99% शेतकरी हिथंच फसला जातो. काय होतं की गाय हिटवर आली, आपण औषध पण सोडलंय, गाय हिटवर आली म्हणून परत आपला शेतकरी लगेच गायला AI करतो, म्हणजे डॉक्टरांना बोलवून इंजेक्शन भरून घेतो आणि हिथं शेतकरी फसला जातो. मित्रांनो, लक्षात ठेवा, हार्मोनल इनबॅलन्स झाल्यामुळं गाई हिटवर आलेली असते आणि ही गोष्ट आपल्या शेतकऱ्याला समजत नाही, डॉक्टरसुद्धा सांगत नाहीत. कारण 4 दिवसात गाई जर हिटवर आली ना मित्रांनो, रिपीट झालेली गाई जर 4 दिवसात हिटवर आली ना, हार्मोनल इनबॅलन्स असतात. तिथं डॉक्टरांचं काम असतं की सांगायचं की तुम्ही आत्ता ह्या टायमिंगला भरू नका, साधारणतः जाऊ द्या, बरं एक साधारणतः 15 ते 20 दिवस जाऊ द्या, परत गाय हिटवर येईल. पण ही गोष्ट डॉक्टर सांगत नाही, तर डॉक्टर स्वतःचा फायदा बघतात, डॉक्टर AI करतात गायला आणि परत गाय हिटवर येते मित्रांनो, म्हणजे गाय राहत नाही. कारण गायच्या पिशवीमध्ये घाण असते, ते घाण पडलेली पण नसते व्यवस्थितपणे, गायची पिशवी व्यवस्थित झालेली पण नसते. परत आपण AI करतो म्हणजे परत बॅक्टेरिया तयार होतो त्या गायच्या पिशवीमध्ये. हार्मोनल इनबॅलन्स झाल्यामुळं गाय हिट दाखवत असते, ही गोष्ट डॉक्टरांना माहीत असते, पण आपल्याला ते सांगत नाहीत. शेतकऱ्याला तर माहीत नसते आणि यामुळे आपला शेतकरी डॉक्टरांना बोलवतो, पण डॉक्टरांचं एक काम असतं, कर्तव्य असतं की इथं थांबवायचं. बऱ्याचशा गोट्यांवरती चांगले डॉक्टर असतात, ते सांगतात की आत्ता नको इंजेक्शन भरायला, आपण नंतरच्या टायमिंगला भरू. काही डॉक्टर चांगले असतात, पण काही डॉक्टर मित्रांनो तुम्हाला फसवतात की चांगली हिट आहे किंवा गाय चांगली हिटवर आली आणि गायला आपण इंजेक्शन भरू. ही गोष्ट माझ्या गोट्यावर सुद्धा झालेली आहे. पण आपल्याला ज्या टायमिंगला समजतं ना की बाबा कधी आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत मित्रांनो, की बाबा की गाईचं हार्मोन इनबॅलन्स कधी होतात किंवा गाई 4 दिवसात कसं काय हिटवर आली, ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या ना तर आपला गोटा हा खाली राहत नाही, म्हणजे खाली राहण्याचं कारण बनत नाही मित्रांनो. त्यामुळं कधी पण गोठ्यामध्ये प्रॉब्लेम येतात, असं नाही की मी सांगतोय म्हणजे माझ्या गोठ्यामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही, गोठ्यामध्ये प्रॉब्लेम येतच राहतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो की गाय हिटवर येत नाही किंवा गाय रिपीट होते, हा प्रॉब्लेम सगळ्या गोठ्यामध्ये असतो. फक्त हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला पाहिजे, आपल्याला समजला पाहिजे मित्रांनो. आणि यासाठी लक्षात ठेवा की जर तुमची गाय जर रिपीट होत असेल आणि AI म्हणजे औषध सोडल्यानंतर जर गाय जर 4 ते 5 दिवसात जर हिटवर येत असेल ना, तर लक्षात असू द्या की हार्मोनल इनबॅलन्स असल्यामुळे गाय हिट दाखवते, तुमची गाय हिटवर आलेली नसते. हार्मोनल इनबॅलन्स झाल्यामुळं त्या गायीनं हिट दाखवलेली असते. अशा टायमिंगला औषध अशा टायमिंगला AI करू नका मित्रांनो, कारण औषधाचा इफेक्ट होऊ द्या, गायची पिशवी चांगल्यापणे साफ होऊन देऊ द्या, तरच आपली गाय परत व्यवस्थितपणे हिटवर आल्यानंतर. मित्रांनो, गायची पिशवी चांगली होण्यासाठी टायमिंग द्या, गायीला टायमिंग द्या. लगेच आपण गाय गडबड करू नका की 4 दिवसात गाय हिटवर आली की लगेच AI करण्याची, कारण परत सुद्धा तुमची गाय रिपीट होण्याचे चान्सेस राहतात. यासाठी मित्रांनो थोडासा टायमिंग देत जावा, थोडंसं थांबत जावा, लगेचच्या लगेच हे प्रोसेस करत जाऊ नका, कारण आपली गाय परत रिपीट झाली ना मित्रांनो, सवय होते गायला रिपीट व्हायची किंवा पिशवी खराब होत जाते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.